नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत पानकोबीच्या गोळ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक छोटा बाऊल पानकोबी चिरून घेतले आहे. अशा या नॉर्मल वा-, वाटीने साडेतीन वाट्या ही पानकोबी झालेली आहे. एका मोठ्या बाउलमध्ये ही पानकोबी आपण काढून घेऊ. एक लहान कांदा चौकोन आकारामध्ये कट करून घेतले आहे, ते टाकू. कांदा ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी देखील चालेल. त्यानंतर एक चमचा लाल तिखट पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, फ्लेवरसाठी एक चमचा धने पावडर आणि रेसिपीची चव वाढवण्यासाठी अर्धा चमचा गरम मसाला. एक वाटी बेसन घेतले आहे, तर आपण हे लागेल तसे टाकणार आहोत. बेसन थोडंसं आपल्याला कमी जास्त लागू शकतं, थोडंसं यामध्ये मी शिल्लक ठेवत आहे. आणि आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. आणि याला कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचे पीठ टाकू आणि परत एकदा मिक्स करून यामध्ये लागेल तसे आपण थोडे थोडे पाणी टाकून याचे घट्ट असे बॅटर बनवून घेणार आहोत. हे सर्वच बेसन आपल्याला लागणार आहे आणि आणखीन एक अर्धी वाटी बेसन आपल्याला लागेल, तर आपण हे अर्धी वाटी टाकून थोडंसं पाणी टाकून परत मिक्स करून घेऊ. मिठामुळे पानकोबीला पाणी सुटते, त्यामुळे सुरुवातीला न टाकता आपण आता हे शेवटी मीठ टाकून हातानेच मिक्स करून घेऊ. आता छान असं मळून झालेलं आहे, तर शेवटी थोडंसं तेल लावून घेऊ. आता या पानकोबीचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहोत. हाताला थोडंसं मी तेल लावून घेतले आहे आणि अशा पद्धतीने आपण बॉल्स बनवून घ्यायचं आहे. इथे एका चाळणीला मी तेल लावून घेतले आहे आणि या चाळणीमध्ये आपण हे बॉल्स ठेवणार आहोत. हे पहा, इथे आता मी सर्व पानकोबीचे गोळे बनवून घेतले आहे. इथे गॅसवर कढईमध्ये दोन ग्लास पाणी मी गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि यावर आपण ही चाळणी ठेवणार आहोत आणि हे पानकोबीचे गोळे वाफवून आपण घेणार आहोत. आणि वाफ जाऊ नये म्हणून आणखीन एक आपण यावर झाकण ठेवून देऊ. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे गॅसवर वाफवून घेण्यासाठी ठेवणार आहोत.
हे पहा, छान असं आता उकडलं गेलेलं आहे. इथे एका कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ. तेल तापल्यानंतर यामध्ये आपण टाकूया एक चमचा जिरे मोहरी. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे कढीपत्त्याची पाने टाकूया. यानंतर यामध्ये उकडलेल्या पानकोबीचे गोळे टाकून घेऊ. गॅस बारीक आचेवर ठेवून आपण पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं शॅलो फ्राय आता झालेलं आहे. हे पहा, मस्त असे पानकोबीचे गोळे बनून तयार आहेत. तर हे तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून टोमॅटो केचपसोबत देखील खाऊ शकता. तर असे हे पानकोबीचे गोळे तुम्ही देखील नक्की करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.